नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ फक्त आपल्या ज्या लेडीजचे प्रॉब्लेम समजून घेतात ना त्यांच्यासाठी आहे. प्रॉब्लेम म्हणजे काय होतं ना की माझं म्हणणं एवढंच आहे की महिन्यातील पाच दिवस, फक्त पाच दिवस तुम्ही त्या घरच्या सुनाला किंवा घरच्या लेकीला किंवा एक्स वाय झेड आपल्या ज्या मुली असतील त्यांना फक्त पाच दिवस तर आराम तुम्ही द्यायला पाहिजे. आणि ते पाच दिवस काय आहेत तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही पण एक सासू आहात, तुम्ही पण एक आई आहात. तर माझं म्हणणं एवढंच आहे, बाकी काही नाहीये. हे जे आपल्या लेडीजला त्रास होतोय ना ते मला वाटते कोणीही समजू शकणार नाही, कोणीही. आणि लेडीज समजू शकते नाही असं नाही, पण त्यातली एखादीच लेडीज समजू शकते. मी का म्हणते असं माहितीये का, कारण माझी सासू सुद्धा मला समजून घेतली नाही, म्हणून मी म्हणते की खरंच तुमच्या सुनाला महिन्यातून फक्त पाच दिवस तर आराम करू द्या तिला, लई नाही फक्त पाच दिवस. कारण का माहितीये का, ते पाच दिवस कधीही जातील असं त्या लेडीजला होते, कारण त्या लेडीजला समजू शकते की तिची हालत त्या पाच दिवसात काय होते. आणि खरंच तुम्ही पण एक लेडीज आहात, तुम्हाला पण हे समजू शकते की लेडीजच्या वेदना खूप खूप खतरनाक असतात, जे कोणी सुद्धा समजू शकणार नाही, फक्त डॉक्टरलाच माहित असते. मी असं का म्हणते, मी आपल्या माझ्या मिस्टरांचं पण सांगते आणि मी त्या सासूना पण सांगते, त्या मुलाला पण सांगते, त्या मिस्टरांना पण सांगते, ते नवरदेवाला पण सांगते, त्या नवऱ्याला सुद्धा सांगते की तुम्ही तुमच्या बायकोला, तुम्ही तुमच्या बहिणीला आणि तुम्ही तुमच्या लेकीला आणि तुम्ही तुमच्या सुनाला खरंच I think मी म्हणतो पाच दिवस तर तिला आराम करू द्या. त्या दिवसात तिला काय पाहिजे काय नको थोडं विचारा, कारण हे वेदना ना खूप म्हणजे असह्य वेदना आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की जे तुम्ही लेकीवर प्रेम करताना ते सुनावर करा, बाकी टाइम तुमचं सगळं ऐकेल, खरं ते पाच दिवसात ती काय ऐकणार नाही. त्या पाच दिवसात तुम्ही जर तिला समजून नाही घेतलं तर तिची चिडचिडपणा जास्त होईल, चिडचिडपणा जास्त झाली की मग रागराग होईल, रागराग झाली की पुन्हा वाद निर्माण होतात. त्यामुळे पाच दिवस तर नक्की समजून घ्या सुना तुमच्या, कारण मी माझ्या सासूना सांगते की माझ्या सासू सुद्धा मला समजून घेत नाही, म्हणून मी तुम्हाला पण सांगते माझ्या सासू समजून घेत नाही तर तुम्ही पण नक्की समजून घ्या. मी हा व्हिडिओ चोरून करते, कारण कसं आहे माहितीये का, प्रत्येक लेडीजचं मला वेदना माहिती आहेत, माझ्या वेदना जे आहेत त्याच लेडीजांना वेदना असते, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. फक्त एवढंच म्हणणार की तुम्ही तुमच्या सुनांना तुमच्या लेकीला ना जसं सांभाळता ना तुमच्या लेकीला तसंच तुम्ही सुनाला पण आपल्या लेकीप्रमाणे सांभाळा. तिला पण त्या दिवसात तुम्ही खरंच थोडा तर वेळ द्या आणि तिला काय पाहिजे काय नको हे विचारा. बाकी काही मी बोलणार नाही. माझे जर तुम्हाला पटेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.